दरम्यान राज आणि Uddhav Thackeray एका कार्यक्रमात एकत्र आल्यानं पुन्हा त्यांच्याविषयी चर्चा रंगू लागल्या आहेत. राजकीय वर्तुळातून याविषयी काय प्रतिक्रिया येत आहेत तेही पाहूयात.
कोण प्रयत्न करणार?
तुम्ही म्हणतात तुम्ही दोघांचेही मित्र आणि दोघांचेही स्नेही राहिलेला म्हणून.
<laughs> अरे मित्र, अहो असं आहे की अनेकांचे मित्र हे असतातच एकमेकांकडे, पण माझ्या दृष्टीनं कालचा लग्न सोहळा हा काय राजकीय विषय नव्हता. हा राजकीय विषय कसा का असू शकेल? याआधी सुद्धा उद्धवजी आणि <clears throat> राजजी हे अनेक कार्यक्रमात एकत्र आले आहेत. परवा ताज लँडसेंटच्या एका कार्यक्रमात एका सोहळ्यामध्ये होते, त्याच्या आधी ते होते. त्याच्यामध्ये तुम्ही राजकीय नजरेनं सध्या पाहू नका, सध्या पाहू नका.
मला असं वाटतं अक्षता टाकताना अशी चर्चा होत नाही की तू माझ्यावर युती करतोस काय, मी तुझ्यावर युती करतो, तुला किती जागा, मला किती जागा. आणि लग्नामध्ये त्यांनी चर्चा केली असेल तर ठीक आहे, मला माहीत नाही, पण अक्षता टाकताना, साखरपुड्याच्या वेळी किंवा अशा गोष्टी ह्या युतीच्या होत नाहीत. पण ठीक आहे, तुम्हाला कदाचित कळलं असेल की त्यांची युती होते, लग्नात ठरलं, आपण बघू आता.